मी त्या मतदारसंघामध्ये निवडून येतो मी अपमानाने सांगतो मी आमदार हा हिंदू मतांमुळेच झालेलो आहे आम्हाला अपमान आहे मी नाही ऑनलाईन मध्ये मत नाही पण मी तुम्हाला सांगतो की फक्त दुसरं निवडून आलो नाही दोन हजार एकोणीस ला जेव्हा निवडून आलो पहिल्यांदा निवडून आलो चोवीस हजारांनी एकोणीस निवडून आलो एकोणतीस हजारांनी मग ह्याच वर्षी जेव्हा लोकसभाची निवडणूक झाली जेव्हा ठिकाणचे उमेदवार होते खासदार म्हणून तेव्हा एकोणतीस हजार वरून बेचाळीस हजार वर गेलो आणि आता जेव्हा चोवीस ला आमदार म्हणून निवडून आलो अठ्ठावन्न हजार काय फरक पडला मला काय <laughs> फरक पडला

म्हणून आम्ही इंडियन म्हणून निवडून आलो नाही बोलतो इंडियन म्हणून निवडून आले तुमची आमदार इंडियन घेऊन जाऊ मानवा